नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकी जेलमध्ये असते आणि तिला सगळं आठवत असतं. आपली आई आपल्याला भेटली, आपले लाड केले, आपण गप्पा मारल्या आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आई गायब झाली आणि पोलिसांनी चक्क आपल्यावरती आपल्या आईचा खुनाचा आरोप लावला. जानकी आपल्या आईचा विचार करत असते आणि रडत असते. तर इकडे लता ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या मी तुझ्या पाया पडते, आयुष्यभर मी तुझी चाकरी करायला तयार आहे, पण माझ्या लेकीला सोड ग, तू हवं तर माझा जीव घे, पण तिला त्रास देऊ नकोस. ऐश्वर्या म्हणते, अगं इथे बळी द्यायला मला अख्खं बोकड मिळतंय आणि मी माशीवरती कशाला भागू. लता विचारते, माशी? ऐश्वर्या म्हणते, हो तू माशीच आहेस, माझ्यासाठी दुधात पडलेली तू एक माशी आहेस, जिला मी अलगद चिमटीने उचललं आणि फेकून दिलं. आणि लता, अगं केव्हापासून मी तुला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतेय, तुला कळत नाहीये का? थांब आता मी तुला नीट समजावून सांगते. तुला काय वाटलं, थोडे दिवस ही स्टोरी तुझ्या भोवती फिरली तर तू या नाटकाची विलन आहेस का? नाही ग वेडी, तू कुणीच नाहीये, मी आहे मी, जानकीचा काळ. अगं लता, तू या सगळ्यांमध्ये नव्हतीस, पण आता तू पूर्णपणे अडकलीस. तू जगलीस काय मेलीस काय मला काही फरक पडत नाही, पण तुझी मुलगी जगायला नको. माझ्यासाठी ना तिला सहज मरण मिळायला नको. तुझी मुलगी तडफडून तडफडून सडून सडून मेली पाहिजे. या ऐश्वर्याला जेव्हा जेव्हा हार पत्करायला लागली ना, त्याला फक्त जबाबदार तुझी मुलगीच आहे. तुझ्या मुलीने कायम कट कारस्थानच रचले. ज्या माणसाशी माझं लग्न व्हायचं होतं त्या माणसाशी माझं लग्न होऊ दिलं नाही तिने. लता म्हणते, ऐश्वर्या तो तुझ्या नशिबाचा भाग आहे. ऐश्वर्या म्हणते, कसलं नशीब, कुठलं नशीब, हे हे माझ्या नशिबाचे भाग नाहीयेत. ती नजर ज्या गोष्टीवरती जायची ना ती गोष्ट माझ्या नशिबाची भाग व्हायची. हे मला नको असलेलं नशीब तुझ्या मुलीने माझ्या आयुष्यात टाकले, त्यामुळे तुझ्या जानकीच्या आयुष्यात आयुष्यभर जेल आहे. लता म्हणते, ऐश्वर्या मी तुझा जीव घेईन जर माझ्या मुलीला काही केलंस तर. ऐश्वर्या मोठ्याने ओरडते. ऐश्वर्या म्हणते, कळत नाहीये का तुला, एवढी काय धडपड करतेस तू? तू गोडाऊन मध्ये आहे, माझ्या गोडाऊन मध्ये. तू इथे आहेस आणि तुझी मुलगी तिकडे जेलमध्ये सडतीये. ऐश्वर्या आपल्या माणसांना बोलवते आणि ती म्हणते, हिच्यावरती लक्ष ठेवायचं, जर ही तुमच्या तावडीतून सुटली तर मी तुमचा जीव घेईल. लता म्हणते, हिचं अजिबात ऐकू नका. जानकी आणि ऋषिकेशला समजलं ना तर ते तुम्हाला काही सोडणार नाहीत. मला सोडा इथून.
ऐश्वर्या म्हणते, कसं कळणार आहे त्या दोघांना? बोल ना ग, कसं कळणार आहे? तुला तरी माहितीये का तू कुठे आहेस ते? सांग सांग पटकन सांग, तू कुठे आहेस ते सांग. अगं लता, मी तुला अशा ठिकाणी आणून ठेवलंय ना की इथे कोणाच्या डोक्यात सुद्धा येणार नाही. लता विचारते, कुठली जागा आहे ही? ऐश्वर्या म्हणते, अगं ही जागा आहे जानकीच्या कंपनीचं गोडाऊन. अगं म्हणूनच तुला सगळीकडे सगळेजण शोधतील, पण इथे कुणीच बघायला येणार नाही. यालाच म्हणतात दिव्याखाली अंधार. लताबाई, हे माझं राज्य आहे आणि माझ्या मर्जीशिवाय इथे कोणी येणार नाही, इथे कोणी जाणार. ऐश्वर्या आपल्या माणसांना लतावर लक्ष ठेवायला जाते आणि तिथून निघून जाते. लता रडत बसलेली असते. लता देवाकडे प्रार्थना करते आणि देवाला म्हणते, देवा माझ्या लेकीला सोडव जेलमधून, काहीतरी कर देवा. तर इकडे ऋषिकेश आणि सौमित्र घरी आलेले असतात. सौमित्र म्हणतो, नाना अजिबात टेन्शन घेऊ नका, उद्या जानकी वहिनीला बेल मिळेल. नाना म्हणतात, जानकीचं काय होत असेल आतमध्ये, बिचारीला जेलमधून बाहेर यावंच लागेल. सुमित्रा म्हणते, पण शेवटी किती झालं ना तरी ती रणदिवेंची सून आहे. लोक काय म्हणतील, लोक नावं ठेवतील, मला तर काही कळतच नाहीये, काय खरं आणि काय खोटं. जानकीने हे असं कसं केलं, कसं काय त्या बाईला मारलं? ऋषिकेश विचारतो, आई काय बोलतीयस तू? सुमित्रा म्हणते, अरे हो ऋषिकेश, जानकी हे एवढं सगळं करेल असं वाटलंच नव्हतं मला कधी. ऋषिकेश विचारतो, आई तुला खरंच असं वाटतं की जानकीने लताबाईला मारलंय? सुमित्रा म्हणते, हो, अरे मी तर विचार केलाय, मला कळलंय, हिने जानकीचं खोटं बाहेर येऊ नये ना म्हणून लताबाईंना गायब केलं असणार आहे, नाहीतर त्या अशा कशा गायब होऊ शकतात. ऋषिकेश म्हणतो, अच्छा गायब का? ऋषिकेश म्हणतो, म्हणजे आई तुझं असं म्हणणं आहे की जानकीने लताबाईंना मारून टाकलं. सुमित्रा म्हणते, मी काही बोलत नाहीये, पण हे जे काही चालू आहे ना त्याबद्दल जानकीला सगळं काही माहिती आहे. आधी जानकीने त्या बाईला घरामध्ये आणलं आणि तुझी आई आहे म्हणून सांगितलं, नंतर मग माझी आई माझी आई म्हणून नाचली, मग अशा वेळेला आम्ही तरी काय समजायचं? ऋषिकेश म्हणतो, वा आई, हेच ऐकायचं बाकी होतं तुझ्या तोंडून. अगं या घरात आल्यापासून त्या मुलीने फक्त तुला आई मानले, जितकं तिने माझं ऐकलं नाही ना त्यापेक्षा जास्त तुझं ऐकलंय तिने. तुला काय आवडतं काय नाही हे सगळं काही तिने लक्षात ठेवलं. तुझी औषधं पथ्य सगळं काही जानकीने लक्षात ठेवलं. अगं तू आजारी असताना रात्र रात्रभर ती तुझ्या उशाशी बसून राहिली, तुझी सेवा केली, तुझ्यासाठी जागली. तुला गोड खायला आवडतं, आमटीमध्ये गुळाचा खडा लागतो. तुला मोगऱ्याचा नाही तर आपल्या बागेतला जाई जुईचा गजरा आवडतो. तू बाहेरून आल्यानंतर तुला पायावरती घ्यायला कोमट पाणी लागतं. हे सगळं काही मला तिने सांगितलंय.
तिच्या लक्षात आहे हे. आणि जानकीने इतक्या वेळात ते सगळं काही केलंय ना की जानकीकडे बघून कोणालाही ते लक्षात राहील. आई, अगं आजवर या घरातल्या कोणीतरी तुझी इतकी काळजी घेतली का जितकी जानकीने घेतलीये? बरोबर आहे ना, शेवटी तुळस कितीही चांगली असली ना ती घराबाहेरच असते. तसंच आजकाल काही झालं ना तरी तुझा पहिला रोष हा जानकीवरच असतो. आई, अगं जानकीला तू नेहमी दोष देत राहिलीस, पण जानकी सारखी तुझी बाजू घेत होती. अगं किती काहीही झालं ना तरी जानकीने कधीच तुझ्याबद्दल मनात अडीत लपून ठेवली नाही. या घरातला तुझा मान तिने कधीच कमी केला नाही. तुझी पोटची मुलगी करणार नाही इतकं जानकीने केले. आणि तू काय करतेस, तू तिच्याबद्दल हे असं बोलतेस. जानकीला पण कळू देत नाही इतकं भोळसट वागण्याची शिक्षा बरोबर मिळते आणि तिला शिक्षा ही मिळायलाच हवी. आणि आई, एक गोष्ट लक्षात ठेव, जानकीने एक हाक दिली ना तर सगळं गाव तिच्या मदतीला धावून येईल. आणि अशा जानकीच्या बद्दल तुझ्या मनामध्ये संशय आहे. अगं नाव जानकी आहे म्हणून तिने किती वेळा अजून अग्निपरीक्षा द्यायची. सुमित्राला आपल्या बोलण्याचं आपल्या वागण्याचं वाईट वाटत असतं, आपल्यालाच अपराधी वाटत असतं. ऋषिकेश म्हणतो, आई ती माझी बायको आहे म्हणून फक्त तिची बाजू घेत नाहीये मी, पण आजवर या घराला वाचवण्यासाठी जानकीने जे काही केलंय ना ते आपल्यापैकी कुणीही करणार नाही. अगं जानकीने नानांचा जीव वाचवला. त्या ऐश्वर्याने नानांना जिन्यावरून ढकलून दिलं होतं हे सिद्ध झालं होतं. आणि तरीही तुझा संशय जानकीवरच आहे. आई आता बास कर संशय वगैरे घेणं, हवा असेल तर दोन थोबाडीत मार माझ्या, पण जानकीवरती संशय घेऊ नको प्लीज. ऋषिकेश सुमित्राला खूप सुनावतो. सुमित्राला आपली चूक कळलेली असते. सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, दादा स्वतःला सावर. ऋषिकेश सौमित्रला म्हणतो, नाही रे सौमित्र, मला सुद्धा हे बोलायला नाही आवडत, पण आईने पण जरा थोडंसं समजून घेतलं पाहिजे ना. पण नाही, जानकीला घरात कोणी समजूनच घेत नाही. जेव्हापासून मी सावत्र आहे हे कळलंय ना तेव्हापासून घरातल्या सगळ्याच गोष्टी बदलल्यात. ऋषिकेश सुमित्रासमोर हात जोडतो. ऋषिकेश म्हणतो, आई मी जास्त बोललो असेल ना तर मला माफ कर. आज जर मी जानकीच्या बाजूने उभा नाही राहिलो ना तर मी परत आयुष्यात नजरेला नजर देऊ शकणार नाही तिच्या. ऋषिकेश वरती आपल्या रूम मध्ये निघून जातो. सुमित्रा रडत असते आणि विचार करत असते. ऋषिकेश रूम मध्ये येतो आणि तिथे ओवी रडत असते. ओवी ऋषिकेशला मिठी मारते आणि रडायला लागते.